आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
उन्हाळी सुट्ट्यांच्या नंतर परभणीतल्या शाळेंची आज घंटा वाजली आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचा शाळेत जाण्याचा उत्साह यावेळी दिसून आला. परभणी शहरातल्या वसमत रस्त्यावर असलेल्या श्री सारंगस्वामी विद्यालयात विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन शिक्षकांनी स्वागत केलं. शांत असलेल्या शिक्षणाच्या मंदिरात आजपासून विद्यार्थ्यांची किलबिल ऐकू येणार आहे. तसंच शाळेत पहिल्या दिवशी सर्वात पहिल्या येणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, कंपास आदी साहित्य भेट देण्यात आलं आहे. तर शाळेचा पहिला दिवस आपल्या विद्यार्थ्यांना संस्मरणीय व्हावा यासाठी शहरातल्या सावित्रीबाई फुले मुलींच्या हायस्कूल इथं आज अनोख्या पद्धतीनं विद्यार्थिनींचं स्वागत करण्यात आलं. विद्यार्थिनी आज शाळेच्या वेळेआधी शाळेत आल्या. परिसरात रांगोळी व फुलांची मांडणी केली. सुट्ट्यांमध्ये घरी तयार केलेली रोपे त्या शाळेमध्ये घेऊन आल्या. शाळेनं सर्व विद्यार्थिनींना त्यांच्या वर्गाचे मोफत पुस्तक संच व रोप देऊन त्यांचं स्वागत केलं. ढोल ताशाच्या गजरात पुष्पवृष्टीनं स्वागत समारोहामुळे चैतन्यदायी वातावरण निर्माण झालं होतं. शाळेच्या मुख्याध्यापिका जया जाधव यांनी विद्यार्थिनींना स्वयंशिस्त, वृक्ष संवर्धनाचं महत्त्व विशद करून जिज्ञासा जागृत ठेवण्याचा संदेश यावेळी दिला. पेरणीचा हंगाम सुरू झाला असून बी बियाण्यांची व खतांची चढ्या भावानं विक्री, बोगसगिरी व लिंकिंग करणाऱ्या निविष्ठाधारकांना शासनाकडून आता चाप बसणार आहे. याबाबत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आक्रमक भूमिका घेतली असून प्रत्येक जिल्ह्यात अतिरिक्त 3 भरारी पथकं नेमण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. दररोज किमान 25 दुकानांवर हे भरारी पथकं धडकणार असून प्रत्येक तालुक्यात दररोज 10 डमी गिराईकं पाठवून भावाची पडताळणी होणार आहे. तसंच दोषी आढळल्यास जागेवरच गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याचा परवाना रद्द करण्यात येणार असल्याचा इशारा देखील धनंजय मुंडे यांनी दिला आहे. कृषी मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातल्या सर्व विभागीय आयुक्त, कृषी आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, कृषी अधिकारी आदींची एकत्रित बैठक आज घेण्यात आली. या बैठकीत धनंजय मुंडे यांनी हे निर्देश दिले आहेत.
Jijau ITI, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
परभणी जिल्ह्यात मोसमी पावसाला सुरुवात झालेली असून काल शुक्रवारी बहुतांश भागामध्ये कमी अधिक प्रमाणात पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
आज 15 जून रोजी सकाळी 10:30 वाजेपर्यंत मागील 24 तासामध्ये जिल्ह्यात सरासरी 14.9 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. यात सेलू तालुक्यात सर्वाधिक तर पालम तालुक्यात सर्वात कमी पाऊस झाला आहे. पाहूया तालुका निहाय आकडेवारी. परभणी तालुक्यात 14.8 मिलीमीटर, गंगाखेड 26.2, पाथरी 14.4, जिंतूर 18.5, पूर्णा 5.7, पालम 0.8, सेलू 29.3, सोनपेठ 12.1 आणि मानवत तालुक्यात 8.4 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. पहिल्यांदाच उत्तर मध्य मुंबई लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या नवनिर्वाचित खासदार प्राध्यापक वर्षाताई गायकवाड यांचं आज सकाळी परभणी रेल्वे स्थानकावर आगमन झालं असताना त्यांचा डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. खासदार वर्षा गायकवाड या देवगिरी एक्सप्रेसनं मुंबईहून नांदेडकडे जात असताना त्यांचं परभणी रेल्वे स्थानकावर आगमन झालं. यावेळी त्यांचा पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. खासदार गायकवाड यांनी उत्तर मध्य मुंबई लोकसभेत दणदणीत विजय संपादन केला आहे. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्यासह सुधीर कांबळे, मकरंद बानेगावकर, संजय जाधव, अमोल धाडवे, मंचक खंदारे, उत्तम गायकवाड, प्रदीप जोंधळे, अजय रसाळ, दिलीप मालसमिंदर, अजय वाघमारे, विजय सुतारे आदींसह शहरातील उपासक.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
सेलू तालुक्यातल्या तळतुंबा येथील एका 68 वर्षीय शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून त्याचं निधन झाल्याची घटना सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तळतुंबा इथं काल विजेच्या कडकडाटासह झालेल्या पावसात शेतकरी माणिकराव गणपतराव घुले वय 68 वर्ष हे बोरीच्या झाडाखाली बसले होते. विजेच्या कडकडाटासह झालेल्या पावसामध्ये त्यांच्या अंगावर वीज कोसळून त्यांचं निधन झालं. माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी या उपक्रमांतर्गत कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील शास्त्रज्ञांनी सोन्ना इथं 12 जून रोजी महिला शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राचे प्रमुख डॉक्टर गजानन गडदे यांनी महिला शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस लागवड तंत्रज्ञान याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. तर डॉक्टर DD Patait यांनी सोयाबीन व कापूस पिकावर येणाऱ्या संभाव्य कीड व रोग याबाबतचं मार्गदर्शन केलं. यशस्वीतेसाठी कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राचे MB Mandge, Nitin Mohite, Rama Raut, Nitin Kole, Gangutai Bhalerao आदींनी पुढाकार घेतला.
आमदार बाबाजानी दुर्राणी व जुनैद दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली पाथरी येथील युवा नेते वाहेद खान व सामाजिक कार्यकर्ते कलीम तांबोळी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी आफेक खान दुर्राणी, ॲडव्होकेट मलिक पटेल, बाबूभाई डफेदार, रहमान खान दुर्राणी, शाहरुख तांबोळी, पाशाभाई तांबोळी, इम्रान खान, शेख शहाबाज, शेख आबेद, युसुफ तांबोळी आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
गंगाखेड शहरात काल 14 जून रोजी दुपारी झालेल्या जोरदार पावसामुळे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मध्यवर्ती बँकेच्या जवळील मोठा नाला कचऱ्यामुळे तुंबला. यामुळे या नाल्याचं पाणी बँकेसमोरील मुख्य रस्त्यावरून सकल भागात वसलेल्या रमाबाई नगरात शिरलं. नाल्याचं पाणी शिरताच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. पुन्हा एकदा सप्टेंबर 2021चं चित्र डोळ्यासमोर नागरिकांच्या उभं राहिलं. नगर परिषदेचे मुख्याधिकारी जयवंत सोनवणे यांना फोन केल्यानंतर त्यांनी स्वच्छता निरीक्षक व त्यांच्या टीमला पाठवून रमाबाई नगरातील युवकांच्या मदतीनं हा मुख्य नाला मोकळा केला. शहरातील नालेसफाईकडे गांभीर्यानं लक्ष दिल्यास असे प्रकार होणार नाहीत, अशी चर्चा नागरिक करत आहेत. वसमत विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटात असलेले माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून हिंगोलीमधून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक होते. अखेर डॉक्टर मुंदडा यांनी ठाकरे गटाची साथ सोडत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. वसमत विधानसभेत सध्या अजित पवार गटाचे राजू नवघरे हे आमदार आहेत, तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं राजू चापके हे विधानसभेची तयारी करत आहेत. या परिस्थितीत डॉक्टर मुंदडा यांनी शिंदेच्या शिवसेनेत घेतलेल्या प्रवेशाचा विधानसभेच्या राजकारणावर काय परिणाम होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. यावेळी खासदार नरेश म्हस्के, संपर्क प्रमुख आनंद जाधव, तालुका प्रमुख राजू चापके आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील Ramakrishna Paramhans college of pharmacy, Pathri road, Hasnapur आणि Dnyansadhana college of pharmacy, Parbhani, Akashvani परिसर, धर्मापुरी या दोन केंद्रांवर 18 ते 21 जून रोजी ग्रामसेवक पदाची ऑनलाईन परीक्षा तीन सत्रात होणार असून या परीक्षा परिसरात कलम 144 लागू करण्यात आले आहे. परीक्षा सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून परीक्षा केंद्र परिसरात कोणतीही व्यक्ती तसंच वाहनास प्रवेश करण्यास निर्बंध घालण्याचे आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले आहेत. या परीक्षा केंद्रावर गैरप्रकार टाळण्याच्या दृष्टिकोनातून परीक्षा केंद्राजवळच्या 100 मीटर परिसरातील सर्व सार्वजनिक टेलिफोन, STD, भ्रमणध्वनी, ISD, fax केंद्र, झेरॉक्स केंद्र व ध्वनिक्षेपक बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.